नमस्कार, कथा मराठी चॅनलवर तुमचं स्वागत आहे. lakshmicha paulaniमध्ये फराळ करण्यासाठी सगळेजण आलेले असतात. फराळाची छानशी तयारी चालू असते आणि एक गोष्ट इथे अद्वैतच्या लक्षात येते की मला काही केला लाडू जमेना. मग तो म्हणतो काय करू म्हणजे माझा लाडू छानसा बनेल. त्यावेळेला कला म्हणते तुला माहिती आहे काय करायचे, पण तुला मेथड माहीत नाही, मी सांगते तुला कसा गोल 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 लाडू करायचं. मग ती त्याला छान प्रकारे शिकवती आणि त्या पद्धतीने मग तो लाडू वळत असतो. आणि हे सगळं काही कौतुकाने आबा पाहतात, सरोजलाही खुणवतात. किती छान दोघांचं एकमेकांशी समजूतदारपणे चाललंय. सगळ्यांना यांचं दोघांचं सुख पाहून खरंच त्यांना नजर लागू नये म्हणून देवाकडे प्रार्थना करतात. दोघंजण एकमेकांशी बोलत असतात आणि छानसा जेव्हा लाडू तयार होतो अद्वैतचा तेव्हा तो तिला म्हणतो तुझी आणि माझी जी ही टीम आहे ना ती खूपच प्रभावशाली आहे. आपण दोघांनी जर एखादी गोष्ट ठरवली आणि ती आपण केली तर ती यशस्वीच होती, अपयश कधी आपल्याला येतच नाही. आपल्या दोघांची टीम आणि टीमवर्क खरंच खूप छान आहे. त्यावेळेला सोहम बाहेर नाही येतो. आबांना सांगू लागतो की बाहेरची सगळी काही डेकोरेशनची तयारी झालेली आहे, आबा तुम्ही एकदा पाहून घ्या, काही चेंजेस करायचे असेल तर. आणि इथे तो सांगू लागतो की फक्त आकाशकंदील बाकी आहे, तर मी माझ्या रूममध्ये जाऊन तो आकाशकंदील तयार करतो. आणि आबा म्हणतात तू हे लाडू वळवायले. तो म्हणतो नाही आबा मी नाही करू शकणार हे, असं म्हणतो आणि हसत हसत आतमध्ये निघून जातो. इथे कलाच्या मनात एक विचार येतो की आता संधी आहे, कोणीही नाही आणि सोहमचा आत्ता सध्या मूड पण खूप छान आहे, आत्ता त्याच्याशी त्याच्या मनातलं बोलून काढायला हवं. तू मोठा भाऊ या नात्याने त्याच्याशी बोल, नक्कीच तो तुला सगळं काही सांगेल आणि आरामशीर बोल, असं म्हणत आता ती अद्वैतला सोहमच्या रूममध्ये पाठवू लागते आणि सोहम सोबत अद्वैत बोलण्यासाठी जातो. इथे सोहम छान प्रकारे आकाशकंदीलची तयारी करत असतो. त्याच्या त्याच्या पद्धतीने आकाशकंदीलचे पार्ट तो बनवत असतो आणि त्यावेळेला सोहमची मदत करण्यासाठी इथे अद्वैत आलेला असतो आणि अद्वैत म्हणू लागतो काही करू लागू का? तर तो म्हणतो नाही दादा मी करतोय, तू तुझं काम कर. तर तो म्हणतो आपण दोघंजण आज खूप दिवसांनी निवांत भेटलोय ना, आपण मस्त गप्पा मारत बसूया. इथे सोहमशी अगोदर इकडच्या तिकडच्या छान प्रकारे गप्पा मारल्यानंतर आता अद्वैत विचार करतो थेट विषयात हात घालावा का. मग तो सोहमला म्हणतो दिवाळी आहे, तुझ्या बायकोला आपण घरी आणायला हवं. तर सोहम इथे चिडतो आणि मला ह्या विषयावरती खरंच बोलायचं नाही दादा असं म्हणू लागतो. त्यावेळेला अद्वैत त्याला समजवत असतो की नक्की काय प्रॉब्लेम आहे, माझ्याशी आज तू मनमोकळेपणाने बोलतो का? तर तो मग म्हणतो आता तुला तरी काय सांगू, जाऊ दे जे आहे ते आहे. पण इथे आता अद्वैत भावासोबत निवांतपणे मनातली गोष्ट काढण्याचा प्रयत्न करत असतो. तो विचारू लागतो सोहम खरं सांग काय झालं आहे. त्यावेळेला सोहम सांगू लागतो की दादा का कोणास ठाऊक माझ्या हातून काय काय होत गेलं, आता कुठून सुरुवात करू या गोष्टीचा मला प्रश्न पडला आहे. अगदी मी सुरुवातीपासून सुरुवात करतो, मी काहीच कामाचं नव्हतो, मला काहीच काय करावं सुचत नव्हतं. त्यावेळेला कला आणि तुझं लग्न झालं, आपल्या आयुष्यात काजल आली आणि काजलने माझं मन ओळखलं. मी कितीही चुकीचं वागलो, काही झालं तर ती मला समजून सांगायची. कितीही राग आला तर मला समजून घ्यायची. मी काय करावं ही गोष्टही ती मला समजवायची. तिनेच मला आयडिया दिली, पेंटिंग हे तुझं सर्वस्व आहे, तर तू सगळं काही पेंटिंगवरती लक्ष केंद्रित कर. मग ते कसं कसं करायचं, अगदी आम्ही कितीतरी रेस्टॉरंटमध्ये आमच्या पेंटिंगचं एक्झिबिशन करायला लागलो. ती माझ्यासोबत असायची. माझं मन खचलं, धीर खचला तर ती बळ द्यायची मला. ती सगळं करायला मला प्रोत्साहित करायची. इकडे काजल भाजीपाला घेण्यासाठी भाजीच्या गाड्यावर आलेली असते आणि भाजीपाला घेताना भाव करत असते, भाजीवाल्याशी गप्पा मारत असते आणि तो म्हणत तिला त्यांना सांगत असतो की भाजी खूप महाग आहे, याच्यात किंमत कमी नाही होणार. मग ती त्यांच्याशी बोलत असते की आपण रोज भेटतो, रोज भाजीपाला घेतो ना, मग थोडंफार कमी करायला हवं. ते दोघंजणं हसून बोलत असतात. भाजीवाल्याची बायको येते आणि ती आता इथे वाद घालू लागते काजलसोबत की माझ्या नवऱ्याशी तू एवढं गोड गोड कशाला बोलते, तुला माझा नवरा कमी पडतोय का? अगदी तू किती मुलांना आजपर्यंत खेळवत आली आहे ते सगळ्या गावाला माहिती आहे. चांदेकरांचा मुलगा तुझ्या मागे लागला, तुझ्या घरात येतो, हे सगळं माहिती आहे. त्याचं घर तू उद्ध्वस्त केलं, अजून किती जणांचे घरं उद्ध्वस्त करणार? आता माझ्याही घरात घुसण्याचा प्रयत्न तू करत आहे का? असं म्हणत तिथे आता ती वाद घालू लागते काजलसोबत. आणि काजल मग त्यांना सांगत असते, असं काय विचार करताय तुम्ही, असं का बोलताय, मी काय केलं, मी फक्त भाजी घेते ना, तर तुमच्या मुलीला इथे सांभाळा, तुमची मुलगी माझ्या नवऱ्यावर इथे लाईन मारत आहे, इथे तिला पाठवू नका, तिला कोल्हापूरच्या बाहेर काढून द्या, नाही तर अजून किती लोकांची घरं उद्ध्वस्त करल, असं म्हणत एकदम उद्धटपणे ती बाई बोलते. आणि इथे काजलच्या मनाला घाव लागतात की मी फक्त भाजीपाला घेते ताई, तर तुम्ही असं का विचार करताय? तर ती म्हणते तू ताईचं नातं जोडते, मग तुला दाजीसोबत काही नाते जोडायचे आहे का? असं घाणेरड्या पद्धतीने बोलते त्या बाईसोबत. आता दिनकर तोंड सांभाळून बोला, माझ्या लेकीशी असं बोलायचं नाही, असं म्हणत त्या बाईला चांगलं ठणकवून रागवतात आणि मग काजलला समजवतात. काजलला मात्र फार वाईट वाटतं की सगळे लोक माझ्याबद्दल कसा विचार करू लागलेत. मग ती घरी पळत पळत जाऊ लागते, तिच्या मागे दिनकर हाक मारत तिला जातो. इथे कला आणि घरातले सगळेजण लाडू बनवत बसलेले असतात. ह्याच गोष्टीचा आता रोहिणीला फायदा घ्यायचा आहे. रोहिणी विचार करते, जर मी ह्या गोष्टीचा फायदा घेतला आणि पटकन तिकडे जाऊन त्या ग्रंथाची पानांचं काहीतरी केलं तर ही मला चांगली संधी आहे. हाच विचार करून ती तिथनं उठते आणि कुणाचं लक्ष आहे की नाही म्हणत ती हळूहळू त्या रूमच्या दिशेने जाऊ लागते आणि मागे वळून पाहतेही कोणी येत नाही की काय म्हणून ती सावधपणाही बाळगत असते आणि हळूच त्या रूममध्ये घुसते. इथे काजलसाठी वेगवेगळ्या प्रकारची स्थळं संगीता पाहत असते. तिला एका स्थळाबद्दल कळले, तो माणूस 10 वर्षांनी मोठा आहे, त्याचं लग्न होऊन मोडलेलं आहे आणि असं स्थळ आता काजलसाठी आलं आहे. इथे दिनकरशी बोलून मी तुम्हाला कळवते असं इथे संगीता ठरवते आणि फोन बंद करते. आणि तितक्यात काजल रडत रडत आलेली पाहून संगीता तिला विचारतच असते काय झालं. दिनकर तिच्या मागे मागेही आलेला असतो आणि ती रूममध्ये जाऊन दार बंद करून बसते.
इथे संगीताने विचारल्यानंतर दिनकर सांगू लागतात की मार्केटमध्ये भाजीपालावाली बाई काय काय बोलली, कसं कसं बोलली, तिने किती घाणेरड्या पद्धतीने अपमान केला आपल्या मुलीचा आणि हे जग आता आपल्याला असेच टोमणे मारणार, असंच बोलणार, असा विचार करून संगीता म्हणते लग्न तर करायलाच हवं ह्या मुलीचं, जास्त दिवस आता ठेवायलाच नको. आणि मग ते स्थळ जे आलेलं होतं त्याचा विचार करून सांगते म्हणाली. आता ती फोन करून सांगते की मी यांच्याशी बोलले, हे बोलले की आपल्याला ते स्थळ मान्य आहे आणि माझी काजल पण ह्या स्थळासाठी तयार आहे, तर तुम्ही त्या नवरदेवाकडच्यांना होकार सांगा आणि मग त्यांना घेऊन या आमच्या घरी. इथे आता संगीता दिनकरला सांगू लागते की आपण हिचं लग्न लवकरात लवकर करून देणं हाच एक आपल्यापुढे पर्याय उरला आहे, नाहीतर हा समाज आपल्याला अशा कितीतरी टोमणे टवाळके मारून जीव नको नकोसा करून ठेवतील. इकडे आता अद्वैतला कितीतरी गोष्टी नव्याने कळू लागल्या, त्या सगळ्या गोष्टी कळल्यात. अगदी लग्नाच्या दिवशी सोहमला प्रपोज केलं काजलनी, तेही त्यांनी सांगितलं. तर अद्वैत म्हणतो लग्नाच्या दिवसापर्यंत तुझ्या मनात काजलच होती आणि आजही तीच आहे, तिच्याशिवाय तू कुणालाही स्थान तुझ्या मनात देऊ शकलेलं नाही. पण जेव्हा नवी नवरी घरात येते तेव्हा तिचे कितीतरी स्वप्न असतात, तिला स्वप्न पाहायचे असतात. आणि तुझ्याबरोबर संसार करताना अनामिकाचं काय चुकलं, तिचं तर काही चुकलं नाही, पण तिने मला नेहमी घालून पाडून बोललं, मला कधी मान दिला नाही. काजलने मला खूप समजून घेतलं, का कोणास ठाऊक माझं अजिबात मन नाही आणि अनामिकासोबत हे संसार करण्याचा. दादा आता काय करायचं म्हणून तो दादाला प्रश्न विचारतो. इथे अद्वैतलाही प्रश्न पडला आहे काय करायला हवं आणि काय नाही. अद्वैतला आता खरंच सुचेना, खरंच ह्या गोष्टीवर काय निर्णय घ्यायला हवा, तोही विचारात पडलेला आहे. कुणाशी बोलावं त्यालाही समजेनासं झालंय. इकडे मात्र रोहिणी पोचलेली असते कलाच्या रूममध्ये. आता ती प्लॅन करते, एक एक पानं फाडण्यात काही अर्थ नाही, अख्खाच्या अख्खा ग्रंथच गायब करते. ना राहणार ग्रंथ ना राहणार उपाय असा विचार करून ते आता ग्रंथावरचं काहीतरी वाटोळं करावं असा विचार करते. मग इथे कला बाहेर सगळ्यांचे लाडू तयार झाल्यानंतर ते लाडू डब्यात भरण्यासाठी इथे त्यांच्या कामवालीकडे देते आणि दोन वेगवेगळ्या डब्यात भर, हळूच भर, तुटले नाही पाहिजे असं सगळं काही सांगते आणि तिच्या खोलीच्या दिशेने ती जाऊ लागते. इथे कोणीतरी खोलीच्या दिशेने येते हे जेव्हा रोहिणीला जाणवतं, खरं तर तिने पाण्याचा जग उचललेला असतो ग्रंथावर पाणी ओतण्यासाठी, पण तिला ज्या वेळेला आवाजाची चाहूल लागते ना त्यावेळेला ती पटकन तो ग्रंथ त्या कपड्यात लपेटून ठेवते. आणि मग सगळं काही आवरल्यानंतर काय आयडिया करावी तिने विचारल्यावर रूममध्ये काय करताय, मग ती पाण्याचा ग्लास पाण्याने भरून घेते, पाणी पिते आहे मी आहे असं दाखवू लागते. आणि ज्या वेळेला कला तिच्या खोलीत दरवाजा उघडते, आतमध्ये जाते आणि मग बघते ही ह्या खोलीत काय करत आहे. मग त्यांना विचारल्यावर ती म्हणते अगं इकडनं चालले होते, माझ्या खोलीत पाणी नाही, तुझ्या खोलीत होतं, मग म्हटलं इथेच पाणी पिऊन घ्यावा. पुढील भागात आपल्याला असं पाहायला मिळणार ग्रंथाचं पहिलं फाटलेलं पान अक्षर जोडण्यात तर यश नाही मिळालं, पण त्याच्या मागे एक चित्र होतं. ते चित्र जोडून त्या ग्रंथाच्या पानाचा संदर्भ लागल्यामुळे कलाला फार खरंच आनंद झालेला असतो. आपल्या दोघांच्या टीमने पुन्हा एकदा यश मिळवलं आणि ह्या यशाचा खरा वाटा कला तुझा आहे असं अद्वैत म्हणतो. दोघंही एकमेकांसोबत खूप छान आनंदाने मग पुढे ग्रंथ वाचू लागतात. इकडे आपल्याला असे पाहायला मिळेल, जेव्हा कला रेस्टॉरंटमध्ये जाते तेव्हा तिचं लक्ष राहुलकडे जातं आणि राहुल कोणासोबत बसला आहे तर ती रोहिणी असते हे तिला दिसतच नाही, कारण तिच्यासमोर एक मजदूर आलेला असतो आणि ती विचारात पडते, हा इथे आता काय प्लॅन करत आहे. चला तर मग पुढे येणारा ट्विस्ट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. आपण पुन्हा भेटूया. धन्यवाद.